विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हेची व्हावे माझी आस जन्मजन्मी तुझा दास पंढरीचा वारकरी. वारी चुकोने हरी संत संग सर्व काळ खंड प्रेमाचा सुकाळ. चंद्रभागे स्नान तुका मागे हेची दान पंढरीचा वारकरी. वारी चुकोने दी हरी. झालेली शिवा भगवंत चरणी. बरोबर 10 वाजले, 10ला 1 मिनिट अजून बाकीच आहे किंवा एखादा मिनिट पुढे गेलं असेल, पण जास्त तुमचा वेळ घेणं चुकीचं आहे. सर्व हे तुमचं प्रेम. हार म्हणजे काही नाही, हार घातलं म्हणजे ते प्रेमाचे नाही तसं नाही बरं का. जे आहे ते तुमचं आहे, तुम्ही दिलेलं प्रेम आहे. माझी एकच विनंती आहे, हे जे लावलेलं रोप हे पुढे चालू द्या. त्याच्यासाठी जे जे काय तुम्हाला त्रास सहन झाला, जे जे काय कष्ट सहन करता आले ते कष्ट सहन करा. जर आपण कुटुंब आपल्या कुटुंबासाठी कष्ट करत सहन करतो, तिथे कोणासाठी आपण कोणासाठी सांगत नाही का, व्यथा मांडत नाही. माझ्या ज्ञानोबरासाठी का करू नाही, का करू नये आपण? अरे ज्या ज्ञानोबरांनी आमच्यासाठी एवढा त्रास घेतला, कष्ट सहन केलं, चार भावंडांच्या जीवनामध्ये असा कधी योग आला नाही की त्यांच्या ताटामध्ये भरलेलं जेवण पाहिलं नाही त्यांनी. ताट भरून जेवण कधी त्यांना पाहता आलं नाही, तरी ते शेवटी सहन केलं आणि सगळं फार केले कष्ट जगासाठी. हे जे केलं हे तुमच्या आमच्यासाठी. सर्वांना एक वेळ देवाला विसरलं तरी चालेल, पण संतांना विसरू नका, ज्ञानोबा तुकोबारांना विसरू नका. आणि म्हणून झालेली सेवा प्रभूचरणी समर्पण करतो आणि सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. सर्व गायक वृंद, दोन्ही मृदुंग म्हणून चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. माझे सर्व टाळकरी असेल, संपूर्ण टीम असेल, सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. आमचे साहेब आले, सर्व आपण जे जे आहात या ठिकाणी सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल भगवंत चरणी प्रार्थना करतो. सर्वांना सुखी ठेवो, भगवंताचं नाम आपल्या सर्वांच्या मुखामध्ये राहो ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वर.
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान.
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान.
तुका मागे दान, तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी, वारकरी, पंढरीचा वारकरी.
तुका मागे हेची दान, तुका मागे हेची दान, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
वारी चुकोने
वारी चुकुने
मला वाटतं डॉक्टर आले, उशीर झाला. ते राम आहेत, राम सर म्हणतात, पण इकडे त्यांना रामदेव सगळे म्हणतात बरं का. बरेचसे म्हणजे खरोखर
दुसरे रामदेव बाबा आहेत.
खरोखर खूप मोठी व्यक्ती आहे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल.
विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आवडी विठ्ठल कुले वासुदेव
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
नाही विचार जाती काय.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ओ तुका म्हणे
भव्य दिव्य हरिनाम सप्ताह. रामकृष्ण हरी. सगळ्यांनी बोलायचं असं, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. छान, उत्तम. भव्य दिव्य हरिनाम सप्ताह वारकरी सांप्रदायिक भजन मंडळ यांच्यातर्फे हे आयोजित आहे. आज 3 दिवसापूर्वी हा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आजची दिनांक सोमवार दिनांक 6/1/2025 रोजी हरिभक्तपरायण गुरुवर्य श्रीरंग महाराज साळुंखे हे या कार्यक्रमाचे मार्गदर्शक आहेत. आपल्या सगळ्यांचे प्रेरणास्थान, आदरस्थान आहेत. यांच्या सुश्राव्य आणि सुंदर अशा प्रकारची सेवा झालेली आहे आणि यांचा आपण तुमच्या वतीने, मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करणार आहोत. मी हरीश महाराजांना विनंती करतो, महाराजांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करा. डॉक्टर साहेबांना विनंती करतो, डॉक्टर साहेब शाल श्रीफळ द्या महाराजांना. आणि आजचा प्रसंग तुम्ही बघितला असाल तर एका बळी एक रे असा या ठिकाणी साळवी महाराज आहेत, जे स्वतः रेंगे महाराजांचे पट्टशिष्य आहेत. आपले विकास महाराज आहेत, गतीर महाराज आहेत. जोरदार टाळ्या झाला पाहिजे त्यांच्याकरता. दैदिप्यमान आणि नजर लागेल अशा प्रकारचा संप्रदाय आपला कार्यक्रम सुरू आहे. मला वाटतं पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अशा प्रकारची शोभा आणि अशा प्रकारची रमा या जागेला, या कार्यक्रमाला तुमच्यामुळे येत आहे. सगळ्यांनी हात वरती करा, उजवा हात सगळ्यांनी करा, एकच हात उजवा करा, असा हात, हा असा पाठीवरती लावा, 3-4 वेळा असं थोपटा असं स्वतःला. वा वा वा, शाबास. तुमच्यामुळे कार्यक्रम चालू आहे सगळा, त्यामुळे या मंडळाच्या वतीने आपलंही स्वागत करतो आहे. पण या प्रकारची दृष्ट एखाद्या कार्यक्रमाला लागू शकते म्हणून ज्ञानोबारायण तुकोबारायांच्या संप्रदायाला आपली जी काही मंडळी असेल, मारकरी असतील, वाळकरी असतील, कपाळाला काळा बुक्का लावतात लहान मुलासारखा, नजर लागू नये म्हणून. ही श्रीमंती आपल्या संप्रदायाची. आज फार सुश्राव्य अशा प्रकारचं कीर्तन झालं. उद्याची जी सेवा असेल मंगळवार दिनांक 7/1/2025 श्री हरिभक्त परायण कूट अभंग मर्मज्ञ महादेव महाराज राऊत बीड यांची सुश्राव्य अशी सेवा होईल. अनिल महाराजांनी तुमचं लक्षात असेल, अनिल महाराजांनी काय सांगितलं, तुम्हाला पत्रावळी वाढलेली आहे आणि यानंतर काय येणार आहे, भात डाळ भाजी सगळं येणार आहे की नाही? आपण भात डाळ भाजी ठेवलीच नाही, श्रीखंडे, बालुशाही, गुलाबजाम असंच आहे. त्यामुळे प्रत्येकाने आवर्जून यायचं आहे या कार्यक्रमाला. हरिभक्त परायण महादेव महाराज राऊत यांची उद्या सेवा होईल. उद्याचे आजचे जे अन्नदाते आहेत, आजचे माधुरीताई जमदाडे आणि योगिताई कुणकेकर ह्या आहेत. लवकर त्यांनी पुढे यायचं आहे. महाराजांच्या हस्ते त्यांना शाळ श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येत आहे, कारण अन्नदानासारखं फार मोठं दान या ठिकाणी घडतं आहे. कुठे आहे ताई?
बरं, यानंतर उद्याचे जे संतसेवा असणार आहेत उषाताई अडळताई यांची असणार आहे. उद्याचे जे अन्नदाते श्री गोरख सीताराम पाटील हे असतील. या ठिकाणी हा या या मुलांवरती नितांत प्रेम करणारी बरीचशी मंडळी आहेत. मी आजचाही अनुभव तुम्हाला सांगेन. आम्हाला दुपारी फोन आला मला की महाराज मी विदेशात होतो, मला यायला जमलं नाही, पण तुमचे कार्यक्रम पत्रिका पोचली, माझा माणूस येतोय, जी काही देणगी असेल त्यांची, पण ठरलेली त्यांनी इथं पोचती केली. आले नाही, त्यांना यायला जमलं नाही, पण त्यांनी काय केलं, पोचते केली. ही श्रीमंती आहे, तुमचं आमच्या मुलांवरचं प्रेम आहे आणि याकरता या सगळी गोष्टी होत असतात. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अशाच प्रकारे आमच्यावरती नितांत प्रेम असलेले पिंपरी, म्हणजे इथे दहिसर मोडीच्या पुढे पिंपरी नावाचं गाव आहे, या शहर नगर परिषद आहे, त्या ठिकाणी माजी नगरसेविका सौ कुसुमताई वालिलकर या सुद्धा प्रत्येक वर्षी बाबांच्या कार्यक्रमाला किंवा या कार्यक्रमाला हजेरी लावतात. मी ताईंनाही विनंती करतो, यांची आपल्याला खूप प्रचंड अशा प्रकारची मदत असते. वास्तविक त्यांचा संबंध नाही आहे, पण तरीही आपल्याकडे आपल्या प्रेमापोटी, महाराजांच्या प्रेमापोटी ते येत असतात. ताई या, महाराजांच्या हस्ते त्यांना शाल श्रीफळ देत आहोत आपण. यानंतर मी विनंती करेन आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहून फक्तच कार्यक्रमाला नाही तर या ट्रस्टीचे सदस्य, दहिसर मोरी, माफ करा, दहिसर मोरीच्या माजी नगरसेविका आहेत आणि या ट्रस्टीचे सदस्य आहेत आणि ज्यांना आपण कुठल्याही प्रकारची अडचण सांगितल्याच्या नंतर ते स्वतःहून म्हणत असतात, भागवत महाराज एक फोन करतात आणि साहेब उपस्थित असतात आपल्याकरता, बऱ्याच गोष्टीमध्ये त्यांनी आपल्याला मदत करतात. असे आपले श्री भोलानाथ पाटील साहेब इथे उपस्थित आहेत. महाराजांच्या हस्ते त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करणार आहोत. कृपया करून पुन्हा एकदा विनंती असेल, ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी त्यांनी ज्ञानेश्वरी पारायणाला बसायचं आहे कृपया करून, कारण की जे 3-4 महिला रोज येतात, ज्ञानेश्वरी पारायण आपलं ज्यांना सून आल्यात त्या सासवा काय करतात सांगतच असतात ना, तिला म्हणायचं एक दिवस तू काम कर, एक दिवस सासूने काम करावं, पण एक एक दोन दोन मिनिटं का होईना इथे पारायणाला येण्याचा प्रयत्न करा, विनंती आहे. आणि अशाच प्रकारे गर्दी करा आणि अशाच प्रकारे आम्हाला आशीर्वाद द्या असं पुन्हा एकदा विनंती करतो. आता वरती जेवण आहे, कृपया करून पाहुणे मंडळी अगोदर बसतील, जे कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. तुकाराम.
माफ करा, कांबळे मामा इथे उपस्थित आहेत, त्यांनी यायचं आहे. या या, उठा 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 या. माफ करा, अनावधानाने राहिले. पिंपरीतून हरिबा जाधव इथे उपस्थित आहेत. या बाबा पुढे या, या बाबा. प्रत्येक वर्षी एक दिवस तरी हजेरी लावतात. आणि हो, आज ज्यांचा आपण सुश्राव्य अशा प्रकारे पखवाज ऐकला ते चाचे महाराज सुद्धा इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतो त्यांना शाळ श्रीफळ देऊन सन्मानित करायचं आहे. शिवाजी महाराज पवार सुद्धा इथे उपस्थित आहेत, त्यांनी पुढे यायचं आहे. नाही, सगळेच मदत करतात, सगळ्याच परीने मदत करतात. कृपया करून आपण शिस्तबद्धतेमध्ये प्रसाद ग्रहण करायचा आहे. हे काही जेवण नाही, प्रसाद आहे, देवाचा प्रसाद आहे, त्यामुळे ग्रहण करायचा आहे. आणि कृपया करून मंडळाला थोडी मदत होईल असंही बघा, थोडं वाढण्याचा वगैरे प्रयत्न करा. महिलांनी कृपया करून अगदी एक पंगत जरी वाढली कोणी तरी बरं होईल. रामकृष्ण हरी. तुम्ही झोपलेलेच असता. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सगळ्यांनी हळूहळू उठा, प्रसाद ग्रहण करायचा आहे. जय. दादा कमल, प्रवीण दादा कदम इथे उपस्थित आहेत. वागळीकर प्रवीण कदमजी स्टेजच्या बाजूला या. ती गादी उचला, गादी उचला, महाराजांची गादी उचला. प्रवीण दादा कदम कुठे आहेत? त्यांनी लवकरात लवकर इथे यायचं आहे. या या दादा वागळीकर या.